आज ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी इलेक्शन लढत आहे किंवा ज्या पद्धतीनं त्यांचं प्रत्येक पक्षातील लोकांना पक्षामध्ये इन्कमिंग चालू आहे, खरं तर त्याने लोकशाही मोडीत काढण्याचा हा प्रयत्न चालू आहे. आज मी त्यांना एकच आवाहन करतो की ज्या काय उमेदवारांनी उमेदवारी भरलेल्या आहेत महाविकास आघाडीकडून, त्यांचं खरं तर मी कौतुक करतो, कारण जे त्यांनी धाडस दाखवलेलं आहे, कारण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हे इलेक्शन लढायचं नाही महाविकास आघाडीच्या लोकांना, तर त्यांच्यासोबत जे निवडणूक आयोग आहे, त्यांची जी मोठी पैशाची यंत्रणा आहे, त्याच्या विरोधात त्यांनी आज निवडणूक लढण्याचं धाडस केलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी त्यांना एकच विनंती करतो की पैशाचा अमाप गैरवापर करून कुठलेही सीट बिनविरोध न काढण्याचा प्रयत्न न करता लोकशाही मार्गाने तुम्ही इलेक्शन लढा. आणि जर तुम्ही बिनविरोध काढण्याचा प्रयत्न करत असाल तर तो एकदम लोकशाहीला घातक आहे, कारण लोकांचं मतदान करण्याचा हक्क तुम्ही बिनविरोध काढून हिरावून घेत आहात, असं मी त्यांना आवाहन करतो. येणारं इलेक्शन हे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच असणार आहे, कारण ज्या पद्धतीनं तुम्ही आज पाहताय नगरपालिका, महानगरपालिका, त्याच पद्धतीने जिल्हा परिषद, पंचायत समितीचं इलेक्शन पुढचे उमेदवार लढण्याचा प्रयत्न करतील. परंतु तुमच्या माध्यमातून मी जनतेला एक आवाहन करतो की येणारं इलेक्शन ही लोकशाही वाचवण्याचं इलेक्शन आहे. त्यामुळं सतसत विवेक बुद्धीने आमच्या ग्रामीण भागातील जनतेने विचार करावा आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, ही त्यांना मी नम्र विनंती करतो.